आपण पाहत आहात स्वराज्य संदेश, बातम्या लोकहिताच्या. परंडा शहरातील समर्थनगर येथे घरफोडी, चोरटे सीसीटीव्हीत कैद. परंडा शहरातील समर्थनगर येथे शनिवारी चोरीची घटना घडली. घराच्या दरवाजावरील कडी कोयंडा कटरने कट करून चोरट्यांनी सदरील घरफोडी केली आहे. घर फोडून चोरट्यांनी 29,000 रुपये इतकी रोकड लंपास केली. या घरफोडीच्या घटनेमुळे समर्थनगरसह परंडा शहरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. भैरवनाथ शुगर कारखान्याचे मुख्य अकाउंटंट गोविंद कुलकर्णी यांची परंडा शहरातील समर्थनगर भागात दोन घरे आहेत. यापैकी जुन्या घरी त्या दिवशी कोणीच नसल्याने ते बंद होते. हीच संधी साधत अज्ञात चोरट्यांनी शनिवारी 1:10 ते 2:10 दरम्यान दरवाजावरील कडी कोयंडा कटरने कट करून आत प्रवेश केला. घरातील खुर्चीवर ठेवलेल्या बॅगमधील 29,000 रुपये चोरी केले. यानंतर या चोरट्यांनी शेजारीच असलेल्या डॉक्टर चंद्रकांत शिंदे यांच्या घराकडे मोर्चा वळवला. त्यांच्याही दरवाजाची कडी कट करून आत प्रवेश केला. या आवाजामुळे डॉक्टर शिंदे यांना जाग आली. त्यांनी उठून पाहिले असता चोरटे दृष्टीस पडले. यानंतर त्यांनी आरडाओरडा करत चोरट्यास पकडले. त्यामुळे दोघांमध्ये काही काळ झटापट झाली. त्यांच्या तावडीतून सुटत चोरट्यांनी पोबारा केला. सदरील घरफोडी प्रकरणी परंडा पोलिसात अज्ञात चोरट्यांविरोधात भारतीय न्याय संहिता BNS 2024 अधिनियमानुसार 33(1) 4, 305 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास परंडा पोलीस करत आहेत. सदरील चोरीचा प्रकार CCTVमध्ये कैद झाला आहे.